तर 2025 हे वर्ष जे आहे चालू झालेलं आहे बघा आणि मागील जानेवारी महिना असेल किंवा आता पुढचा फेब्रुवारी महिना असेल, या दोन्ही मंथमध्ये जे मराठी मूवीज रिलीज झालेले आहेत त्यांचे थोडेफार बॉक्स ऑफिस कलेक्शनचे आकडे आलेले आहेत, तेच मी तुम्हाला सांगणार आहे. तर नक्की हा व्हिडिओ जे आहे शेवटपर्यंत बघा. तर हे जे आकडे आहेत ना बघा, मी सनशनील का वेबसाईटनुसार सांगत आहे. हे काय आकडे एकदम बरोबरच असतील किंवा एकदम एक्झॅक्टच आहेत मी असं म्हणत नाही बघा. आता मुक्काम पोस्ट बोंबिलवाडी असेल या मूवीविषयी तर मी सांगितलं होतं त्याचं बॉक्स ऑफिस कलेक्शन तेवढं काही अवघड नाही, परंतु जशा प्रकारची रिस्पॉन्स त्या मूवीला भेटला त्यावरून तरी तो मूवी फ्लॉप ठरला आहे असं समजत आहे बघा. त्यानंतर 2025मध्ये जानेवारी महिन्यामध्ये एका चित्रपटाने चांगली कमाई केली बघा, जसं की नाव मला या ठिकाणी नमूद करावं वाटतं आणि तो मूवी आहे बघा फर्स्ट क्लास दाभाडे, ज्याने की पहिल्या 3 दिवसामध्येच 2 कोटीची कमाई जी आहे वर्ल्ड वाईड ग्रॉस कलेक्शन केलं होतं. ते पण चित्रपटच्या मेकर्सनी ऑफिशियल कमाई जी आहे सर्वांसमोर रिव्हील केली होती. त्यानंतर त्याचं थोडंफार बॉक्स ऑफिस कलेक्शन आणखी काही आलं नाही, एक आठवड्याचं असेल किंवा बाकी काही असेल, जेव्हा येईल तेव्हा मी सांगेलच की त्यानंतर त्या मूवीने किती कमाई केली व किती नाही. मला तरी वाटतं आतापर्यंत 4 एक कोटी रुपयाची कमाई त्याने केली असेल. संशोधनवरती 3 एक कोटी रुपयाची कमाई दाखवत आहे, परंतु मला तरी वाटतं 4 एक कोटी रुपयापर्यंत या मूवीची कमाई आतापर्यंत गेली असावी. जवळपास दुसरा ते तिसरा आठवडा त्या मूवीचा चालू आहे. आणखी चांगला रिस्पॉन्स त्या मूवीला भेटताना जे आहे ते दिसत आहे बघा. आता या आठवड्यामध्ये रिलीज झालेले चित्रपट असतील, मेन म्हणजे एक मुक्काम पोस्ट देवाचं घर किंवा इलू इलू, तर या दोन्ही चित्रपटाविषयी जर बोलायला गेलं तर सर्वात पहिले मुक्काम पोस्ट देवाचं घर या मूवीचं बॉक्स ऑफिस कलेक्शन जर सांगायला गेलं तर फक्त 17 लाख रुपये या मूवीनं total world wide gross collection केलेलं आहे 6 दिवसामध्ये, असा आकडा संशोधन वेबसाईटवरती जे आहे ते दाखवत आहे. आता मी खूप साऱ्या शॉर्ट्स बघितले किंवा मूवीचं जे ऑफिशियल जे स्टारकास्ट आहे त्यांच्या याचे व्हिडिओज बघितले तर मूवी खूप साऱ्या ठिकाणी हाऊसफुल जात आहे असं सांगत आहेत बघा, परंतु त्यांनी आणखी आकडे रिव्हील तरी केले नाही. असं असं मराठी चित्रपटाचे मेकर्स जे आहेत आकडे रिव्हील तर करत नाहीत बघा, आणि याही चित्रपटाच्या बाबतीत तसंच घडताना दिसत आहे. याचे जे एक्झॅक्ट आकडे आहेत ते तरी समोर आले नाहीत, त्यामुळं संशोधित वेबसाईटनुसार 17 लाख रुपये कमवलेले आहेत हे आकडा मी तुम्हाला सध्या सांगून देतो. त्यानंतर आता एक उरला म्हणजे की इलू इलू या मूवीची कमाई जर सांगायला गेलं तर या मूवीनं तर खूपच कमी कमाई केलेली आहे बघा. याही हा जो मूवी आहे याच्याही जे ऑफिशियल यूट्यूब चॅनल नाही, ऑफिशियल जे इंस्टाग्राम पेज आहे या मूवीचं त्यावरती असं दाखवतात की हाही मूवी खूप साऱ्या ठिकाणी हाऊसफुल जात आहे, परंतु सेन्सिटिव्ह साईटवरती याही मूवीचं कलेक्शन फक्त 9 ते 10 लाख रुपये दाखवत आहे बघा. आता तुम्ही म्हणाल हे तर काहीच कलेक्शन नाही, कारण की सध्या तुम्ही जर बघितलं तर पुष्पा हा मूवी जो आहे मागील 60-70 दिवसापासून चालू आहे. या मूवीची 60-70व्या दिवसाची कमाई एका दिवसाची 10 लाख रुपये येत आहे आणि मराठी चित्रपट पहिल्या 4-5 दिवस मिळूनही 10 लाख रुपये कमवत नाही, एवढी लाजिरवाणी गोष्ट आहे. याबद्दल जर बोलायला गेलं आणखी तर बघा, पुष्पा या मूवीचं जर सांगायला गेलं तर या मूवीने नुसत्या एकट्या मुंबईमध्ये 200 कोटीच्या वर कमाई केलेली आहे. म्हणजे विचार करू शकता तुम्ही हा किती मोठा आकडा आहे. आणि महाराष्ट्राचा जो आतापर्यंत सर्वात जास्त कमाई केलेला मूवी आहे ना बघा सैराट, त्याची कमाई फक्त 100 ते 110 कोटी रुपये आहे. म्हणजे संपूर्ण महाराष्ट्राची कमाई मिळून त्याची 100 ते 110 कोटी आहे. आणि आपला एक ते सोडून दुसरा कोणताच मराठी चित्रपट आणखी जो आहे हा आकडा पार करू शकला नाही. आणि बाकीचे दुसरे हिंदी चित्रपट येत आहेत, रिजनल सिनेमे येत आहेत आणि ते महाराष्ट्रामध्ये एवढी कमाई करून जात आहेत, पण आपला मराठी चित्रपटच या ठिकाणी एवढी कमाई करू शकत नाही. कंटेंटच्या बाबतीत जर तुम्ही बघायला गेलं तर मागच्या आठवड्यामध्ये रिलीज झालेला फर्स्ट क्लास दाभाडे असेल, सॉरी हां फर्स्ट क्लास दाभाडे असेल किंवा या आठवड्यामध्ये रिलीज झालेला मुक्काम पोस्ट देवाचं घर, हे दोन्ही चित्रपट कंटेंटच्या बाबतीत एवढे चांगले आहेत ज्यांनी की खरं तर 50-60 कोटीची कमाई आरामात करायला पाहिजे, परंतु हे काही घडताना कुठंच मला दिसत नाही बघा. तुमचं मत मला याबद्दल नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा बघा. सध्या रिलीज झालेले जेवढे मराठी चित्रपट आहेत यामध्ये फक्त फर्स्ट क्लास दाभाड्याची कमाई संचलित या वेबसाईटनुसार मला थोडीफार एक समाधानकारक वाटत आहे. तुम्हाला जर ऑफिशियल आकडे माहीत असेल तर नक्की मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा, मी नक्की ते पोस्टमध्ये शेअर करेन. Thank you.